नमस्कार, मी अभिजित करंडे. माझा विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बिहारच्या राजकारणात आज मोठा भूकंप झालाय, ज्याचा परिणाम देशाच्या राजकारणावर होणार आहे. बिहारचे मुख्यमंत्री आणि जेडीयू नेते नितीश कुमार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यादव यांच्या मुलावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. त्यातही उपमुख्यमंत्री असलेल्या तेजस्वी यांनी राजीनाम्यास नकार दिल्यानं थेट नितीश यांनी खुर्ची सोडली आहे. अर्थात यानंतर बोलताना त्यांनी महात्मा गांधींचा आणि स्वच्छ राजकारणाचा हवाला दिलाय आणि त्याचवेळी नितीश यांच्या राजीनाम्यानंतर मोदींनी वायुवेगानं त्यांचं अभिनंदन केलंय. त्याच वायुवेगानं भाजपच्या संसदीय पक्षाची बैठक झाली आणि त्यांनी बिहारमध्ये पुन्हा निवडणुका व्हाव्यात असं आपल्याला वाटत नाही असं म्हटलंय. आता या वेगवान घडामोडी एखाद्या फिल्मच्या स्क्रिप्टसारख्या कशा घडल्या हे काही कोडं नाहीये, कारण नितीश दिल्लीत येऊन राहुल आणि सोनिया यांना भेटून गेले, पण त्यानंतर मोदींसोबत त्यांनी डिनरही घेतलं. अर्थात राजकारणात कोणी कोणाचा कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो, त्यामुळे बिहारच्या निवडणुकीत मोदी नितीश एकमेकांबद्दल काय म्हणाले हे फार महत्त्वाचं नाहीये. त्यामुळे आता प्रश्न असा आहे की नितीश यांच्या राजीनाम्यानं विरोधकांच्या ठिकऱ्या झाल्या का आणि देशाचं राजकारण आता कुठल्या दिशेने जाणार? आणि याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे आमदार यशोमती ठाकूर, भाजपचे आमदार बोंडे साहेब आहेत आपल्यासोबत, राजकीय विश्लेषक अभय देशपांडे आणि दिल्लीहून अशोक वानखडे आहेत आपल्यासोबत. सुरुवातीला पहिली प्रतिक्रिया यशोमती ठाकूर यांच्याकडून.
हा, मला असं वाटतं भाजपचं राजकारण हे तोडीमोडीचं राजकारण आहे. तुम्ही बघितलं असेल की मागच्या काळामध्ये जे रा ज्या काही निवडणुका झाल्या, तीन राज्यांमध्ये काँग्रेस आली, पण हे तर पैशाच्या जोरावर तोडफोड करण्याचं सुरू आहे आणि काही करून बहुजन समाज कसा विखुरला विक विखुरता येईल याच्याकडे ते लक्ष केंद्रित करतायत आणि किसी को कुछ दो और किसी से कुछ लो और तोडफोड कर दो असं करून दडपशाही कुठेतरी करून आणि पैशाचा वापर करून काही मंडळींवर दडपशाही आणून भ्रष्टाचाराचे आरोप लावून ह्या सगळ्या भानगडी करायचा प्रयत्न करत आहेत ते सत्तेत येण्यासाठी.
हम्म हम्म बोंडे साहेब.
मला असं वाटतं नितीश कुमार ओळखल्या जातात स्वच्छ कारभाराकरता.
हम्म
आणि बिहारच्या निवडणुकीनंतर अनेकांना हे वाटत होतं की लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार एकत्र आले, जिंकून आले, परंतु भ्रष्टाचाराची सवय लागलेल्या लालू प्रसादांच्या सोबत हे किती दिवस राहतील?
हम्म
आणि त्याच काळात पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि केंद्रातलं सरकार आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षासोबत असलेले इतर सरकार, त्यांचा जो पारदर्शक कारभार आहे की एवढ्या तीन वर्षामध्ये एक साधा आरोप सुद्धा येऊ नये.
हम्म हम्म
आणि म्हणून नितीश कुमारांना हे वाटणं साहजिक आहे की या भ्रष्टाचारांच्या सोबत जर राहिलं तर निश्चितपणे त्यांच्यावर सुद्धा डाग लागणार आहे.
हम्म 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 हम्म
आणि त्यामुळं मला असं वाटतं योग्य वेळी त्यांनी स्वतःची सुटका करून घेतली आणि त्यामुळं निश्चितपणे भारतीय जनता पक्षालाही जल्लोष करणं, आनंद वाटणं साहजिक यासाठी आहे की खरं म्हणजे भ्रष्टाचार मुक्त भारत करणं, काँग्रेस मुक्त भारत करणं हे जे स्वप्न आहे भारतीयांच्या भल्यासाठी, हिंदुस्थानच्या भल्यासाठी, ते पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा झाला.
अच्छा, ठीक आहे. हम्म
डॉक्टर बोंडे साहेब काँग्रेस मुक्त म्हणतायत. मागच्या काळामध्ये सगळे पैसे काँग्रेसकडनंच घेतले डीपीडीसीचे आणि मग भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. ठीक आहे, तो काही विषय नाही आहे.
मला असं वाटतं की कोणत्या पक्षाचे पैसे नसतात, जनतेचे पैसे असतात, सरकारच्या माध्यमातून आपल्याला करावा लागतो.
आहे आहे पालकमंत्री काँग्रेसचेच होते, काँग्रेसला सपोर्ट स्वतः केलेला होता त्यांनी, आणि आता या सगळ्या गोष्टी बोलतायत काँग्रेस मुक्त भारताचा, फार हास्यास्पद ही सगळी गोष्ट घटना आहे.
आणि आजही आजही जर काँग्रेसचे आमदार असले,
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे बोंडे साहेब बोंडे साहेब मी तुम्हाला थोडंसं थांबवतो, मी तुमच्याकडे येतो.
आजही यशोमतीताई असली तर त्यांच्या
तुम्ही म्हणालात की भ्रष्टाचार मुक्त भारत करण्यासाठी तुम्ही हे सगळं करताय, पण मला नेमकं कळत नाही. अभय देशपांडे साहेब, मी तुमच्याकडे येतो की हा हा कशा प्रकारचा भ्रष्टाचार मुक्त भारत आहे? म्हणजे नितीश यांना तिकडे भ्रष्टाचार भ्रष्टाचारी लालू प्रसाद चालत नाहीत म्हणून ते मोदींसोबत किंवा भाजपसोबत येतात, पण तिकडे व्यापम घोटाळ्याचा काहीच होत नाही मध्य प्रदेशामध्ये.
हा बरोबर, क्या बात आहे, बरे बरोबर बरोबर.
म्हणजे हे कुठल्या पद्धतीचं स्वच्छ राजकारण आहे?
मला वाटतं की नितीश कुमार ज्यावेळेस एनडीए सोडून लालू प्रसाद यादव यांच्याबरोबर गेले त्यावेळेस त्यांच्यावर चारा घोटाळ्याचे आरोप होतेच.
हम्म हम्म हम्म
म्हणजे त्याच्यामुळे ते भ्रष्टाचार वगैरे हा मुद्द्यापेक्षा राजकीय सोय ही राजकारणात महत्वाची असते आणि त्या दृष्टीने निर्णय घेतले जातात.
हम्म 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 हम्म
आता नितीश कुमार आणि लालू प्रसाद यादव हे बिहारच्या राजकारणातले कट्टर प्रतिस्पर्धी एकत्र आले, त्याच्यानंतर ते कधी वेगळे होणार याची चर्चा त्याच वेळी एकत्र आल्याबरोबर लगेच सुरू झाली होती.
हम्म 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 सुरू झाले.
निवडणुकीत एवढं बहुमत मिळाल्यानंतरही हे सरकार पाच वर्ष टिकेल का अशी शंका मतमोजणीच्या दिवसापासून घेतली जात होती.
हम्म हम्म हम्म
फक्त ती योग्य वेळ कधी येणार, जो काही तिढा होता तो मोदी आणि नितीश कुमार यांच्या मला वाटतं की त्या पर्सनॅलिटी कॉम्प्लेक्समधून तो सुरू झालेला होता आणि तो तिढा सोडवण्याची योग्य वेळ रामनाथ कोविंद यांची उमेदवारी असेल किंवा सीबीआय एकदम सीबीआयचं गतिमान होणं असेल एखाद्या चौकशीच्या बाबतीत, सीबीआयची स्पीड जी असते, सीबीआय योग्य दिशेने चौकशी करतं, फक्त जी गती ठरवत ठरवते असते ते वेगळे कोणीतरी ठरवतात.
हम्म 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 हम्म
त्या दृष्टीने हे सुरू झालं त्यावेळेस ते विघटनाला सुरुवात झाली होती आणि मला वाटतं की ते आज त्या स्थितीला आलेले आहेत.
हम्म हम्म
बिहारचे न आकडे जे आहेत ते आकडे स्पष्टपणे सांगतायत की या दोन पक्षांनी एकत्र आले म्हणजे बीजेपी जर उद्या पाठिंबा देणार हे स्पष्ट आहे.
हम्म हम्म हम्म
आता त्यांनी ते तसं संकेतही दिलेले आहेत किंवा हे ठरल्यामुळेच आज त्यांनी राजीनामा, हो
सांगितलंय, अधिकृत सांगितलं नाही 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 अधिकृत आत्ता जस्ट त्यांनी जाहीर केलं की आमचा नितीशांना पाठिंबा आहे म्हणून.
बरोबर आहे, हा राजीनामा देण्यापूर्वीच या सगळ्या गोष्टींची मला वाटतं की तयारी झाली असेल आणि आज हे दोघं एकत्र येत आहेत.
हम्म हम्म
फक्त आता पुढच्या काळात आता बीजेपी त्या सरकारमध्ये सामील होणार की नाही होणार एवढ्या पुरताच हा मर्यादित प्रश्न आहे.
हम्म हम्म हम्म
आणि मला वाटतं की मागचे अनुभव, कारण पूर्वी सुशीलकुमार मोदी उपमुख्यमंत्री होते त्यांच्या, पण बिहारचं राजकारण फार मला वाटतं ते भानुमतीच्या पिटाऱ्यासारखं आहे.
हम्म हम्म भानू <laughs> हां
ते एकदा ओपन झालं की तिथे काय काय घडामोडी होतात, आता आरजेडी परत इंटॅक्ट राहील का, आणखी काय घडामोडी होतील या यथावकाश बाहेर होतील, पण साधारणतः हे अपेक्षित होतं आणि अपेक्षेप्रमाणे तो घटनाक्रम आहे.
हम्म अपेक्षेप्रमाणे घडलेलं आहे. नक्कीच आपल्यासोबत अशोक वानखडे आहेत. अशोक वानखडे जे आता मुद्दा असा आहे की दिल्लीचा म्हणजे रस्ता जवळपास दोन हजार एकोणीसचा क्लिअर झाल्यासारखा आहे. आतापर्यंत भ्रष्टाचाराच्या जरी नावावरती जरी नितीश यांनी हा सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला असला तरी आता देशाचं राजकारण कुठल्या दिशेने जाईल असं वाटतंय? कारण विरोधकांकडे नेतृत्व करण्यासारखा कोणी हुकमी एक्का उरलाय का आता?
बिलकुल, बिहारच्या इलेक्शन नंतर नरेंद्र मोदींना हे कळून चुकलं होतं की जरी विरोधी जरी एकत्र आले तर त्यांना एकत्र आणणारा असा एकच चेहरा होता, तो नितीश कुमार. आणि त्या नितीश कुमारला जर तिथनं बाहेर काढलं तर विपक्ष पूर्णपणे बिखरला जाईल हे मोदी चांगले जाणून होते. आणि ही ही काही आतापासून सुरू झालेली हे नाहीये, गेम नाहीये, हा गेम फार पूर्वीपासून सुरू झाला. बिहार इलेक्शन नंतर लगेच याची पायाभरणी सुरू झाली. त्यानंतर बिहारमध्ये जेव्हा दारूबंदीचं त्यांनी बिल आणलं, त्या बिलला काही पॉइंट्सना पूर्ण बीजेपीचं बिहारचं युनिट अपोज करत होतं, परंतु केंद्राने ग्रीन सिग्नल दिल्यामुळे गव्हर्नरनी ते बिल ऍक्सेप्ट केलं. ती पहिली वेळ होती जेव्हा नितीश आणि बीजेपी केंद्रीय नेतृत्व थोडस जवळ आलं होतं. त्यानंतर दोन राज्यसभा मेंबर होते, एन के सिंग आणि एक पत्रकार मित्र आपले, ते पण राज्यसभेमध्ये आहेत. त्या दोघांनी तिथे मस्त पायाभरणी केली. के सी त्यागी जे जनरल सेक्रेटरी आहेत जनता दल युनायटेडचे, त्यांची जवळीक बीजेपीच्या सगळं सगळ्यांना माहित आहे. त्यांच्या मुलाचं बीजेपीच्या एका मोठ्या नेत्याच्या सोबत एक पार्टनरशिप मध्ये एज्युकेशन इन्स्टिट्यूट आहे, त्यांचे जावाई स्वतः बीजेपी मध्ये आहे. त्यामुळे एक बीजेपीमय वातावरण तिथे झालं होतं. फक्त त्यांना वेळ पाहिजे होती. आता मला असं म्हणणं, आता जर जे विश्लेषक बोलले ते बिलकुल खरं बोलले, जर त्यांचा झिरो टॉलरन्स असता तर लालू सोबत त्यांनी युती केलीच नसती.
बरोबर.
कारण मग लालूवर भ्रष्टाचाराचे आरोप ते जेलमध्ये जाऊन आलेले आहेत, जमानतीवर आहेत, त्यांना इलेक्शन बॅन केलेलं आहे. अशा लालू सोबत तुम्ही एकत्र येताच कसे? त्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे लालू यादव आणि त्यांची जी सरकार चालली वीस महिने, त्या वीस महिन्यात आरजेडी किंवा जनता दल युनायटेडच्या एकाही नेत्यावर भ्रष्टाचाराचे आरोप नाहीत. हे जे भ्रष्टाचारचे आरोप झालेले आहेत ते खूप पूर्वी झाले, पूर्वीचे केसेसचे आहेत. शिवानंद तिवारींनी एक पत्र लिहून नितीशला क्लिअर सांगितलं की बाबा जर राज्याच्या पोलिसनी कुठली केस टाकली असेल तर यांच्याकडनं राजीनामा घ्या. केंद्र सरकारच्या ज्या एजन्सीज आहेत त्या कोणाच्या इशाऱ्यावर चालतात सगळ्यांना माहित आहे. परंतु या गेम प्लॅन मध्ये नितीश सुद्धा आपलं भविष्य पाहतो, त्याला काँग्रेस सोबत आणि बाकीकडे ठिकाणी भविष्य दिसत नाही. अशा वेळेला जर तो बिहारमध्ये इंटॅक्ट राहत असेल तर अशा वेळेला मला वाटतं बीजेपी बाहेरनं जरी समर्थन देईल, कारण नितीशकडे सुद्धा दहा पंधरा दहा ते बारा मुसलमान मेंबर ऑफ एमएलए आहेत, काही यादव एमएलए आहेत, असा अठरा वीस लोकांचा कुणबा आहे तो तो नितीश सोबत अनकम्फर्टेबल राहील यदि बीजेपी सत्तेमध्ये आली तर त्यांच्यासोबत.
ठीक आहे, त्यामुळे अतिशय अतिशय महत्वाचा मुद्दा खरं तर वानखडे सरांनी मांडलेला आहे की तो आहे की काँग्रेसवरती विश्वास. काय प्रॉब्लेम आहे? तीन दोन वेळा येऊन गेले नितीश कुमार दिल्लीमध्ये, एकदा राहुल गांधींना भेटले, दोन वेळा राहुल गांधींना भेटले, सोनिया गांधींना भेटले. विश्वास नाही नेतृत्वावरती की दोन हजार एकोणीस मध्ये आपण सक्षम पर्याय मोदींसमोर उभा करू शकू, म्हणून त्यापेक्षा की आपली जागा तरी किमान सेफ राहावी म्हणून नितीश कुमार यांनी हा निर्णय घेतला.
मला असं वाटतं नितीश कुमारांची पण फाईल एक तयार केलेली असेल मोदी साहेबांनी आणि ती त्यांना दाखवलेली असेल आणि ती म्हटलं असेल की समजा तुम्ही हे पावलं उचलले नाहीत तर मग तुमची पण गत आम्ही काय करायचंय, तुमच्यावर पण आम्ही ईडी टाकू, असा काहीतरी विचित्र प्रकार जसं जो सरकार आता सुरू आहे तसंच नक्की झालेलं असणार आणि तसंच होत असणार
लालू लालू
हम्म
आणि म्हणून त्या सगळ्या बैठका ज्या काही झाल्या असतील त्या असफल राहिलेल्या आहेत आणि म्हणून आता हे सगळे कारवाई, आता तुम्हाला दिसतंय चित्र काय होतंय ते देशाचं.
हम्म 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 नाही ठीक आहे, पण ठाकूर मॅडम हा महत्वाचा मुद्दा आहे. हे ठीक आहे, फाईल बनवली असेल, दाखवली असेल, सगळं ॲझम्पशन्स आणि if and buts आहेत, ठीक आहे.
नक्की शंभर टक्के. They are not assumptions, this is what is happening.
नाही नाही ठीक,
असंच सुरू आहे देशामध्ये.
नाही, सवाल
आपण एका एका क्षणासाठी एका क्षणासाठी हे मान्य जरी केलं आपण ठाकूर
प्रत्येकाला
प्रश्न
मॅडम तरी ठीक आहे,
प्रत्येकाला तसंच करतायत. बघा ना, आज आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये सुद्धा काँग्रेसला किंवा विरोध काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सतत असं धमक्या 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 धमक्या. अहो आपण पाकिस्तानात नाही आहोत. आपली आपली लोकशाही वेगळ्या प्रकारची लोकशाही आहे.
ला, ला, लालू मॅडम, लालूची भाषा बोलू नका तुम्ही.
पाकिस्तानामध्ये होत होतं की एक जण सत्तेत आलं की दुसऱ्याला जेलात टाकायचं.
नितीश नितीश हा न घाबरणारा माणूस आहे. नितीश हा न घाबरणारा माणूस नाही, माणूस आहे आणि हा राजकीय खेळी आहे. राजकीय खेळी खेळण्यात जर काँग्रेस चुकली, राजकीय खेळी खेळण्यात
हा, मग तेच म्हणते, राजकीय खेळीच आहे. घाबर न घाबरणार आहे असं मला काय वाटत नाही. जर पॉलिसीज आणि जर आयडिओलॉजीजचा जर विचार केला तर त्या हिशोबाने चालले असते तर मग ते घाबरणारे आहात म्हणूनच त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे असं
पहा,
ठीक
माझं ठाम मत आहे.
मला
आहे ठीक आहे. पण मला मला ठाकूर, मी येतो अनिल बोंडे सर तुमच्याकडे येतो, पण ठाकूर मॅडम मुद्दा असा आहे की आता हे सगळं झालेलं आहे. आता आपण जे बोलतो बोलतो आहोत हे सगळं नितीशांनी राजीनामा दिल्यानंतर बोलतो आहोत. आता काँग्रेसकडे किंवा विरोधकांकडे सक्षम पर्याय आहे का? कारण इतक्या वेळेला ते फेल्युअर समोर आलेलं आहे. आता आता तीन वर्ष उरली आहेत निवडणुकीला, तीन वर्ष पण नाही, दोनच वर्ष उरली आहेत निवडणुकीला.
म्हणजे पर्याय म्हणजे तुम्ही कोणाचा पर्याय विचारता?
विरोधकांना एकत्र बांधून ठेवून ठेवू शकेल असा पर्याय.
विरोधक एकत्र राहणारच आहेत, तो काही विषय नाही.
हम्म कुठे
जे जे सर्व धर्म समभाव मानतात ते सगळे एकत्र राहतील.
हे राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत बघितलं ना आपण, युपीए युपीए मधला मतभेद आपण राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीतही
नितीश श्री नितीश नितीश कुमार
निवडणुकीत
बघितलं.
महाराष्ट्रात पण पाहिलं ना आपण, महाराष्ट्रात पण शिवसेना जरी सोडली तरी एकशे पंचेचाळीस मतापर्यंत राष्ट्रपतींना मतं मिळाले.
ज्या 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 काँग्रेसला नेतृत्व करायचं आहे विरोधकांचं, ते स्वतःची स्वतःची पार्टी सांभाळू शकले नाही राष्ट्रपती इलेक्शन मध्ये.
आणि ज्या ज्या लोकांना काँग्रेसच्या सोबत भ्रष्टाचाराच्या दलदलीत फसायचं नाहीये ते ते सगळे लोक सोबत येणार आहे. ज्यांना हिंदुस्थानमधला भ्रष्टाचार भ्रष्टाचार संपुष्टात करायचा आहे, भ्रष्टाचार संपुष्टात आणायचा आहे, ते सगळे
आणि व्यापम घोटाळ्यामध्ये एवढे मर्डर झाले, तिथं काय काँग्रेसचं राज्य होतं का? व्यापम मध्ये बीजेपी मध्ये काय
बरं
लोक येतील.
काँग्रेसचं राज्य आहे काय?
ठीक आहे ठीक आहे. अनिल बोंडे साहेब, तुम्ही भ्रष्टाचार भ्रष्टाचार हा मुद्दा वारंवार करताय, तर तुमच्या लक्षात आहे ना म्हणजे की जे ज्या लालूंवरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांच्यासोबत वीस महिने सरकार चालवले नितीश कुमारांनी, हे लक्षात आहे ना म्हणजे किमान?
नाही नाही निश्चितपणे निश्चितपणे नितीश कुमारांना हे वाटत होतं की माझ्या नेतृत्वामध्ये हे भ्रष्टाचार करू शकणार नाही किंवा जे परंपरावादी किंवा घराण्यातलं राजकारण आहे ते राजकारण तिथे टिकणार नाही.
नाही तर गजनी व्हायचं, लक्षात नाही राहायचं. हम्म हम्म हम्म
परंतु आणि भ्रष्टाचाराचे आरोप झाले, घोटाळा झाला, अटक व्हायची वेळ आली तर कमीत कमी एक नीतिमत्ता म्हणून राजकार राजीनामा देतील.
हम्म
परंतु त्या खुर्चीला चिकटण्याचा जो हेतू आहे त्यांचा, लालू प्रसादांचा मुलगा असो किंवा त्या कुटुंबाचा, लालू प्रसाद जेव्हा जेलमध्ये गेले तेव्हा राबडी देवींना त्यांनी बसवलं खुर्चीवर.
हम्म हम्म
आणि हा जो हेतू आहे की माझ्या घरातलं कोणीतरी असलं पाहिजे, सत्ता सुटायला नको, मी जेलमध्ये गेलो तरी चालेल, भ्रष्टाचार केला तरी चालेल, ही जी ही जी ही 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 चांगल्या माणसाला सहनच होऊ शकत ही चांगल्या माणसाला सहनच होऊ शकत नाही.
पण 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 सत्ता सत्ता असं आहे बोंडे साहेब, बोंडे साहेब नाही नाही बोंडे साहेब असं आहे तुम्ही तुम्ही
आणि मला असं वाटतं की नितीश कुमार नीतीला धरून चालणारा माणूस असल्यामुळे
तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीने बोंडे साहेब सांगताय, मला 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 साधं सांगा की ज्या पद्धतीचं बहुमत गोव्यात आणि मणिपूरमध्ये मिळालं होतं तर त्या पद्धतीने मग तुम्ही पण तिथं सत्ता स्थापनेसाठी प्रयत्नच नाही करायला पाहिजे होता. इतकी नीतिमत्तेची जर भाषा आपण जर इथं बसून करत आहोत तर त्याच वेळेला आपण त्याचाही निर्णय घ्यायला पाहिजे होता.
एक मिनिट एक मिनिट मध्य प्रदेशमध्ये नरोत्तम मिश्रा नावाच्या मंत्र्याचं वोटिंग राईट्स पण नाही दिले कोर्टाने. इलेक्शन कमिशननी त्यांना त्यांचं इलेक्शन रद्द केलं, ते हायकोर्टमध्ये हारले, सुप्रीम कोर्टनी सांगितलं पुन्हा हायकोर्टमध्ये जा. इलेक्शन कमिशनकडे त्यांनी सांगितलं की मला राष्ट्रपतीच्या इलेक्शनमध्ये कमीत कमी वोट द्यायची परमिशन द्या, त्यांना मतदान नाही करू शकलं. एवढं असून सुद्धा नरोत्तम मिश्रा आज मध्य प्रदेशच्या कॅबिनेटमध्ये जर आहे तर भारतीय जनता पार्टी कुठल्या भ्रष्टाचाराची, कुठल्या केसेसची कसली गोष्ट करते?
ठीक आहे, आपण विचारूयात अनिल बोंडेंना. अनिल अनिल बोंडे.
या गोष्टी करायला नको,
अशोकजी वानखडेंना माहित आहे की त्या नरोत्तम मिश्रांवर भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे
तुम्ही किमान नाही नाही तुम्ही किमान नाही नाही मुद्दा असा आहे अनिल बोंडे साहेब, नाही नाही मुद्दा असा आहे की कुठलाही पेड न्यूज पेड न्यूज प्रकरण आहे,
बंदी नाही आणण्यात
पेड न्यूज हा भ्रष्टाचार आहे.
पेड न्यूज
आपल्या इथे अशोकराव अशोकराव वानखडेंना माहित आहे की अशोकराव चव्हाणांवर सुद्धा ते आरोप झाले होते पेड न्यूजचे.
बिलकुल अहो पण काँग्रेस
कुठे राजीनामा दिला होता? आणि आणि जर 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 निर्णय द्यायचा तर त्यांची आमदारकी इलेक्शन कमिशन कॅन्सल
प्रश्न असा आहे बोंडे साहेब बोंडे साहेब बोंडे साहेब
काय म्हणतायत ते ऐकून घ्या.
काँग्रेस काँग्रेस आणि बीजेपी मध्ये फरक आहे.
नाही नाही
काँग्रेसने अशोक चव्हाणला नाही हटवलं म्हणून बीजेपीला सत्तेत आणलं. आता बीजेपीला
त्याचं साधं गणित आहे की इलेक्शन कमिशनने जर त्यांचा आमदारकी रद्द केली
केलं म्हणून आम्ही करतो नाही ना.
ठीक आहे, फक्त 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 मी मी थोडं थांबवतो, मी थोडं वानखडे साहेब आणि बोंडे साहेब मी तुम्हाला थोडं थांबवतो, दोन सेकंद द्या. मुद्दा असा आहे की तुम्ही फक्त भ्रष्टाचार या मुद्द्यावरून जर तुम्ही या राजीनाम्याकडे बघत असाल तर तो तुमचा मुद्दा बाकी ठिकाणी गैरलागू का होतो हा प्रश्न आहे. पण अभय देशपांडे सर, आता मुद्दा असा आहे की दिल्लीचं राजकारण कुठल्या दिशेने जाणार हे तर आपल्याला स्पष्ट दिसतं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये विरोधकांकडे काय ऑप्शन्स आहेत आणि दुसरा महत्वाचा मुद्दा बिहारमध्ये नेमकं काय होणार, म्हणजे लालूंचं काय होणार, तिकडे ममता एकट्या पडल्या, तिकडे लालू एकटे पडलेत, इकडे शिवसेनेचं कायम धुसफूस चालू आहे आणि काँग्रेसमध्ये चलबिचल चालू आहे, म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या जवळ आणि लांब जाणाऱ्यांची, तर हे नेमकं असणार आहे कसं चित्र?
नाही, मला वाटतं की आरजे आरजेडीच्या दृष्टीने आता हा फार क्रुशियल पिरियड असणार आहे, कारण एवढे आमदार सगळे एकत्र ठेवणं हा सगळा फ्लॉप म्हणजे राजकारणात सर्व बाजूने विरोधी म्हणजे तुमच्या वातावरण असताना आणि विशेषतः आता सीबीआयचा ससेमिरा आणि या सगळ्या गोष्टी असताना आरजेडीचे आमदार त्यांना स्वतंत्र सांभाळणं हा भाग कठीण आहे. दुसरा मला वाटतं की नितीश कुमारांना एक काळजी घ्यावी लागणार आहे की बिहारमधले आपली शिवसेनेसारखी अवस्था नाही होणार ना. म्हणजे पुढच्या काळामध्ये जर बिहारमध्ये छोटा भाऊ आणि मोठा भाऊ असा जर प्रश्न निर्माण झाला तर तोही मला वाटतं की त्यांच्या दृष्टीने आहे. आणि दुसरा आपण विचार करतोय की नितीश कुमारांचं फक्त भ्रष्टाचाराचाच इंटॉलरन्स बोलतोय, नितीश कुमारांनी एनडीए एनडीएला जे सोडलं होतं तो काही फक्त इंटॉलरन्स भ्रष्टाचाराचा नव्हता. त्याच त्यावेळी त्यांनी मोदींच्या ज्यावेळेस पंतप्रधान पदासाठी निवड झाली त्यावेळेस केलेली वक्तव्य बघा, गुजरातच्या दंगलीबाबतची संदर्भातली त्यांची भूमिका बघा.
हो.
म्हणून मला वाटतं की राजकीय सोयीच्या दृष्टीने ते घेतलेले निर्णय असतात. आणि बिहारच्या राजकारणात तुम्ही म्हणाल तर आज तरी निश्चितपणे तिकडे आरजेडी आणि भाजपा युतीचं सरकार सत्तेवर येईल हे तर स्पष्ट दिसते. आता ही सत्ता ते कशा पद्धतीने टिकवतात आणि त्यात आरजेडीचा जर ब्लॉक जर उद्या नितीश कुमारांबरोबर आला,
पण पण आरजेडीकडे तेवढे तेवढ्या जागा आहेत आपल्याला सत्ता मिळवण्या इतपत?
नाही आरजेडीकडे आज तरी काय म्हणजे म्हणजे आरजेडीचं असं आहे की आज आरजेडीला त्यांना ते आहेत ते संख्याबळ टिकवून ठेवणं अवघड आहे. आज संख्याबळ तुम्ही जर बिहारचं बघितलं तर साधारणतः आरजेडी म्हणजे काँग्रेस आणि आपण कम्युनिस्ट एक तीन त्यांचे आमदार आहेत, एकशे वीसच्या आसपास ती संख्या जाते आणि यांची संख्या एकशे एकोणतीस, एकशे सत्तावीस ते एकशे एकोणतीस आहे.
हम्म. पण पण तुम्ही म्हणता इथे त्याच वेळेला ती बातमी येते बघा, नितीश कुमार सरकार स्थापनेचा
पण सगळ्यात
एक एक एक
दावा करणार आहेत, भाजपनं त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे, त्यांच्याकडे ऐंशी म्हणजे एकाहत्तर जागा त्यांच्या आणि त्रेपन्न जागा म्हणजे एकशे चोवीस जागा आहेत, एकशे ते एकशे बावीसशे समथिंग काहीतरी मॅजिक फिगर आहे.
दोनशे त्रेचाळीस हो दोनशे त्रेचाळीसची विधानसभा आहे, दोनशे दोनशे त्रेचाळीसची विधानसभा, एकशे बावीस पुरेसे आहेत आणि सत्ता तुमची दोन्हीकडे आहे.
एक
बिहार असेंब्लीचे सभापती जे जे आज अध्यक्ष हा महत्वाचा रोल बजावत असतात ज्यावेळेस सत्ता सत्तांतर होतं त्यावेळेस, ते आज जेडीयूच्या कोर मंत्र्यांचं
हम्म हम्म पण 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 हे हे वाक्य तुम्ही वाचलत का? मी मला मी तुम्हाला थोडंसं थोडंसं थांबवतो, तुम्ही हा मुद्दा नंतर पूर्ण करा. हे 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 जे नितीश मोदी पर्व हे जे वाक्य आहे स्क्रीनवरचं, हे खूप महत्वाचं वाक्य आहे खरं तर.
हे ते मोदी नितीश मोदी असं ते मला वाटतं. त्याच्यामध्ये मोदी, नरेंद्र मोदी, नितीश
हा,
मोदी म्हणजे उपमुख्य सुशील मोदी.
कुमार आणि सुशील मोदी
अच्छा अच्छा
हा,
<laughs> असं.
अच्छा अच्छा.
अगोदर पण होतं ना, अगोदर पण ते सरकार होतं.
नाही नाही अगोदर होतं अगोदर होतं आणि मोदी आणि नाही नाही अगोदर होतं त्याला मोदींबद्दल नितीश कुमारांची काय मतं होती ती त्यांनी जाहीरपणे सांगितलेली आहेत आणि त्याच्यानंतर आता तुम्ही परत एकत्र बसतात, हे फक्त लक्षात असू द्या.
आणि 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 नाही नाही सुशील कुमार सुशील कुमार मोदी उपमुख्यमंत्री होते आणि नितीश कुमारच्या यशस्वी मुख्यमंत्री पदासाठी भारतीय जनता पक्षाचं नितीश कुमार सोबत असणं हे जास्त महत्वाचं होतं, कारण की त्यावेळेला जो संपूर्ण कार्यकाळ नितीश कुमारांचा गेला तो भारतीय जनता पक्षासोबत गेला आणि त्यामुळे यशस्वी
हम्म ठीक आहे.
आणि मला नाही मला वाटतं की बिहारची टोपो टोपोग्राफी जी आहे आज ती पण लक्षात घेतली पाहिजे की आज बिहारमध्ये म्हणजे जेडीयू, नितीश कुमार आणि भाजप एकत्र आले तर समोरचा जो स्पेस आहे तो भरण्यासाठी आज काँग्रेस तिथे सक्षम नाहीये.
कारकीर्द ते करू शकले.
काँग्रेस आहे ती आरजेडी बरोबरच आहे आज.
सक्षम नाही आरजेडी बरोबर.
तो स्पेस मला वाटतं की पुढच्या काळामध्ये लालू प्रसाद यांना ओपन होईल. सगळं अवलंबून आहे की सीबीआय एन्क्वायरी जी आहे ती कुठल्या कशा पद्धतीने जाते याच्यावर बरंच अवलंबून आहे, कारण ती स्पेस पूर्णतः मिळणार आहे.
बिलकुल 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 बिलकुल
आणि बिहारमधलं राजकारण जे आहे जे जातीच्या आणि धर्माच्या तिथे गणिताला फार महत्व असतं, त्या
नाही नाही मुद्दा असा
महत्वाचं, बिलकुल बिलकुल.
दृष्टीने मला वाटतं की तो अतिशय महत्वाचा आहे.
नाही नाही देशपांडे सर, या देशामध्ये निवडणुका कोण लढवतं हाच विषय निर्माण झाला, म्हणजे पक्ष लढवतात का सीबीआय लढवतं? <laughs> कारण ज्या पद्धतीचं ज्या पद्धतीचा दबाव निर्माण केला जातो त्या पद्धतीने हे प्रश्न निर्माण होणं स्वाभाविक आहे. आपल्यासोबत वानखेडे सर आहेत. वानखेडे सर, आता मुद्दा असा आहे की नितीश मोदी पर्व खरं तर ते सुशील मोदी पर्व नाही म्हणायला पाहिजे, खरं तर मोदी नितीश पर्वच म्हणायला पाहिजे वानखेडे सर.
नाही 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 ते नमो नितीश सुमो हा नमो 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 नितीश सुमो, नमो नितीश सुमो पर्व आहे.
पण आता मोदींचा काय फायदा झाला या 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 नितीश यांना सुरुवात वानखेडे सर. बरं ठीक आहे,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आता आपण जे बोललो की जातीय आणि धर्मावर बिहारचं राजकारण टिकलेलं आहे, काय नितीश सुद्धा आपली इंटॅक्ट ठेवू शकेल का?
बरं ठीक आहे. हम्म हम्म
कारण एकशे चोवीस वर जर ते टिकलेत ते फार फ्रिजाईल मेजॉरिटी आहे.
हम्म हम्म हम्म
कधी पण पाच दहा इकडे तिकडे झाले तर प्रॉब्लेम होईल.
हम्म
वीस लोक ऑलरेडी शरद यादव पण बीजेपी सोबत जाण्यात इंटरेस्टेड नव्हते.
हम्म हम्म हम्म
शरद यादवचे काही यादव आहेत, काही मुसलमान आहेत.
हम्म हम्म
ते मागच्या वेळेला सुद्धा नोटबंदीच्या वेळेला सुद्धा ते राष्ट्रपती इलेक्शनच्या वेळेला सुद्धा त्यांनी एक विरोध दर्शवला होता, पण नितीश could manage की त्यांना एकत्र घ्यायला.
हम्म हम्म
यानंतर जर सरकार स्थापन झालं भारतीय जनता पार्टीच्या पार्टिसिपेशन सोबत, अशा वेळेला नितीशकडे सुद्धा हा फार महत्वाचा एक काम राहणार आहे की आपली पार्टी इंटॅक्ट ठेवावी.
हम्म ठीक आहे.
Lalu Yadav Lalu Yadav has nothing to lose.
हम्म
Lalu Yadav उद्या पुन्हा बिहारमध्ये सिम्पॅथी मागायला म्हणजे लोक शहीद व्हायला तयार आहेत. ते सांगतील की हे शहीद आहेत, शहीद आहेत.
हम्म हम्म हम्म
दुसरी गोष्ट, लालू यादवनी सांगितलं की भाई तुम्ही जेव्हा इलेक्शनचे फॉर्म भरले त्यावेळेला तुम्ही तीनशे दोन तीनशे साठ या केसेसचा जिक्र केलेला आहे.
हम्म
त्यामुळे त्या केसेस असणं, केसेसमध्ये सजा होणं, सुप्रीम कोर्ट पर्यंत तुम्हाला चान्स मिळणं आणि त्या सुप्रीम कोर्ट नंतर मग तुम्हाला काही वाव राहत नाही, तेव्हा मग तुम्ही एक दोषी ठरता.
हम्म हम्म हम्म
ह्या सगळा प्रोसेसचा एक आड लालू यादव घेतो. लालू यादव करप्ट आहे हे पूर्ण बिहारला माहित होतं.
ठीक आहे, ठीक ठीक आहे ठीक आहे.
एवढं असून सुद्धा जर ऐंशी सीट त्यांना येतात तर कुठे ना कुठे लोकांची सिम्पॅथी होती त्याच्यासोबत
वानखेडे सर, मी तुम्हाला थोडंसं थोडंसं थांब हम्म हम्म थोडंसं ठीक आहे, थोडंसं थांबवतो मी तुम्हाला. अगदी शेवटचे दोन मिनिटं उरले. देशपांडे सर, मला तुमच्याकडे यायचं थोडंसं की आता मॉब लिंचिंग वगैरे या सगळ्या मुद्द्यावरती पण नितीश कुमारांनी तसंही गेल्या काही सात आठ महिन्यामध्ये त्यांनी काही एकही वक्तव्य केलं नव्हतं. नोटबंदीपासून ते अगदी शांत होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता असं आहे की मोदींना काय फायदा होणार आहे दोन हजार एकोणीसमध्ये आणि नितीश यांना काय फायदा होणार, त्यांचं एकूण वयाचं जर प्रपोर्शन बघितलं दोघांचं तर या दोघांना राजकीय फायदा कसा, त्यांनी राजकीय गणित काय बघितलं याच्यामध्ये?
नाही, मला वाटतं की नितीश कुमारांची मला साधारणतः दोन हजार चौदाच्या आधीची नितीश कुमार जर काँग्रेसला बहुमत मिळालं नाही आणि पुन्हा जर युपीएला एकत्र यावं लागलं तर नितीश कुमार पीएम कॅन्डिडेट म्हणून इमर्ज होऊ शकतील अशी साधारणतः चर्चा होती.
हो,
म्हणजे त्यावेळेस भाजपाला इतकं थम्पिंग मेजॉरिटी वगैरे मिळेल अशी वातावरण नव्हतं.
हम्म हम्म नव्हतं, बरोबर.
त्यावेळेस नितीश कुमार यांच्याकडे भावी पंतप्रधान म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात होतं आणि कदाचित त्याच महत्वाकांक्षेने त्यांना एनडीए मधून युपीकडे नेलं असावं.
युपीएकडे नेलं असावं.
म्हणून मला वाटतं की पुढच्या काळामध्ये म्हणजे मगाशी अशोक वानखेडेंनी ज्याचा उल्लेख केला की आज एक संभाव्य प्रतिस्पर्धी किंवा या सगळ्या घटकांना बरोबर ठेवणारा माणूस असा एक माणूस भाजपाने आपल्या एनडीए मध्ये परत आणलेला आहे. आता पुढच्या काळामध्ये हे सगळे बाकीचे छोटे पक्ष आहेत हे सगळे भाजपाच्या प्रवाहापासून बाजूला ठेवणं म्हणजे त्यांना स्वतःवरचा विश्वास ठेवणं हे मला वाटतं की फार मोठं आव्हान विरोधकांपुढे असणार आहे.
नक्कीच
आणि त्यातला नितीश कुमार यांचं जाणं बाहेर
असणार आहे.
नक्कीच
हे मला वाटतं मोठा धक्का आहे युपीएसाठी.
नक्कीच. नितीश कुमार यांचं बाहेर जाणं हा युपीएसाठी जरी धक्का असला तरी नितीश कुमार यांच्या राजीनाम्यानं दोन तीन गोष्टी ज्या अधोरेखित केल्या त्याच्यामध्ये एक आहे की पॉलिटिकल आयडिओलॉजी नावाचा प्रकार हा फक्त भाषणापुरता आहे. जात, धर्म, पंथ किंवा भ्रष्टाचार हे मुद्दे फक्त लोकांना सांगण्यापुरते आहेत आणि समानता वगैरे हे फक्त म्हणजे टीव्हीतल्या चर्चेसाठी आहे बोंडे साहेब, त्याच्यामध्ये फार काही तथ्य आहे असं किमान राजकारणी.
राजकारणाकडे बघून लोकांना वाटत नाही. ठीक आहे, हे दोन तीन मुद्दे अधोरेखित झालेले आहेत, हरकत नाहीये. जरी ही पॉलिटिकल आयडिओलॉजी शिवाय जरी ही युती आता नवीन युती झाली, नवीन युती झालेली असती तरी कुछ तो मजबुरिया रही होंगी, यूं ही कोई बेवफा नहीं होता, असं समजून घेऊ आपण. आणि या सगळ्या चर्चेमध्ये आता किमान इथं थांबूया, आपण ब्रेक नंतर भेटणार आहोत नम्रतासोबत. तुम्ही पाहत राहा ABP MAJHA.